G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांना याचा फायदा कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विनाअनुदान अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यातला मुद्दा अतिशय महत्त्वपूर्ण असा होता आणि या संदर्भात कोणताही अद्याप निर्णय झाला नसल्यानं या संदर्भात सत्त्याण्णव अन्वये चर्चा लावण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र माननीय नामदार नीलमताई गोऱ्हे, सभापती, महाराष्ट्र राज्य विधान परिषद यांना निर्गमित केलेलं आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व जाहिरात असलेल्या परंतु नेमणूक दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. मात्र विनाअनुदानित, अंशतः अनुदानित नेमणूक असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात व नियुक्त असताना शासनानं एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही. त्यामुळे शिक्षक, शिक्षकेतरावर अन्याय झाल्याचं दिसून येत आहे. सध्याच्या परिस्थितीत शासनानं जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात एक तपासणी समिती तयार केलेली होती. सदर समितीचा अहवाल मागील महिन्यात आचारसंहितेपूर्वी शासनाला सादर केलेला आहे. त्या अहवालात आजपासून टप्प्याटप्प्यानं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत. त्या वर्षानुसार रक्कम निवृत्त कर्मचाऱ्यांच्या संख्येसमोर दर्शवलेली आहे. जुनी पेन्शन लागू केल्यास दरवर्षी थोडा थोडा खर्च शासनाला करावा लागणार आहे. सदरची रक्कम जास्त नसून शासनाला परवडणारी आहे. तसेच आजपर्यंत दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले राज्यातील अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत. तसेच काही कर्मचारी मृत झालेले आहेत. त्यांच्या बाबतीत कोणताच निर्णय झालेला नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागत असून खूप हाल अपेष्टा सहन करावी लागत आहे. आणि या सर्व गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनानं जुन्या पेन्शनचं दायित्व स्वीकारताना एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या नियुक्त शिक्षक, शिके शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तत्काळ लागू करून अन्याय दूर करावा. या संदर्भातले
महत्त्वपूर्ण असे पत्र निर्गमित झालेलं आहे आणि या पत्राच्या अनुषंगानं सत्त्याण्णव अन्वये विधान परिषदेमध्ये चर्चा होऊन या संदर्भातला निर्णय लवकर होणं अपेक्षित असून या संदर्भात सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रतीक्षा करत आहेत. त्यामुळं त्यांच्यासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.